मी
तुझं बघ तू.
राहिलं ना.
चढ वर. इकडे बस मध्ये.
असं
प्रयत्न करतोय चढण्याचा.
असं
I I I, अरे उरळली गाडी.
पुढे पुढे सरक गणेश.
हा, उरळली गाडी. चड्डी.
नमस्कार मित्रांनो, Tattoo_N_Travel या माझ्या यूट्यूबच्या मराठमोळ्या सुंदर अशा चॅनलमध्ये तुमचं पुन्हा आणि परत एकदा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत palghar इथे ॲक्च्युली बीच कॅम्पिंगसाठी. यायला लेट झाला तर आपण डायरेक्ट सनसेटलाच आलो आहे. तर सध्या जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत इथे समुद्रावर थोडासा बीचवर वेळ घालूया आणि नंतर मग आपण कॅम्पिंगच्या साईडवर जाऊया. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, किती डिस्टन्स आहे नवी मुंबईवरनं, मुंबईवरनं किंवा ठाण्यावरनं, आणि ह्याचे कॉस्टिंग काय आहे. आणि आम्ही 5 जण आलो आहे. सुवंदन भाऊ आणि राख्यादा हे दोघं बाईकने आलेत राईड करत, आणि आम्ही तिघं जण आकाश, मी आणि गणेश आम्ही कारमधनं आलोय. ॲक्च्युली आम्हाला लवकर पोचायचं होतं, पण काही कारणास्तव नेहमीप्रमाणे लेट झाला.
तर थोडा वेळ बीचवर वेळ घालवल्यानंतर सध्या आपण आता ती जागा एक्सप्लोअर केल्यानंतर आता जिथे आपण कॅम्पिंगला आलोय तिथे आलोय. सध्या मागचा व्ह्यू साधारण असा काहीसा आहे आणि उद्या परत आपण ही जागा एक्सप्लोअर करणार आहे, कारण आता लाईट खूप लो आहे, तर रात्री किती मजा करता येईल, जेवणाला वगैरे काय असेल, आता नाश्त्याला काय आहे ते पण एकदा बघूया. इथे आल्या आल्या आपल्याला नाश्त्याचा काउंटर लागलेला आहे आणि नाश्त्याला काय आहे, मिसळपाव आहे. तर मस्त आता मिसळवर ताव मारणार आहे. बाकीचे सगळे बसलेत, भारी आहे.
चुलीवरती आहे ना, त्यामुळे जास्त चव.
अच्छा ओके, चुलीवरची मिसळ, चुलीवरची मिसळ विथ म्युझिक आणि हा सारा बाजूचा माहोल आणि मित्रमंडळी. तर छान चुलीवरची अशी मस्त मिसळ खाऊन झाल्यानंतर आम्ही जे आता हे प्रिपरेशन चाललेलं जे बार्बिक्यूचं, ते बार्बिक्यूचं प्रिपरेशन बघण्यासाठी गेलेलो, कारण असं पाणी सुटलेलं तोंडाला की अरे यार कधी आता मिसळ खाऊन झाली, आता कधी चिकन मिळते खायला, तर त्याची वाट बघत बसलेलो. आणि त्याच्यानंतर ते बघून झाल्यानंतर त्याला वेळ लागणार होता, म्हणून मग आम्ही टाइमपास करायचा म्हणून काय करायचं तर बॅडमिंटन खेळायला आलो. आणि खूप वर्षांनी म्हणजे असं सांगता येणार नाही, पण शाळेनंतर <laughs> आज पहिल्यांदा बॅडमिंटन खेळलो.
आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला काहीतरी स्पेशल ते 80 हा शेवट किती last 80 last age. Okay, म्हणजे थोडक्यात फक्त वयाने वाढलेले आहेत ते, तर मनाने तरुण आहेत. ओके, आणि शेवटपर्यंत तसंच राहावं अशी आमची सगळ्यांची इच्छा. ठीक आहे, डीजे ऑपरेटर दोघं जण या, आणखीन दोन एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये या. एका वेळेला दोन जण बाहेर निघणार, दोन जण या एक्स्ट्रा जे उभे राहतील. तुम्हाला यायचं आहे, नंतर विसरायची खुर्ची. ठीक आहे, चला ready ready start, DJ operator start. लावला.
हे अधिरा कॅम्पिंग एवढं मस्त आहे की इथे आपण फक्त पोरं पोरं किंवा मित्रमैत्रिणी किंवा कपल कपलच नाही, तर इव्हन आपल्या स्वतःच्या फॅमिलीला सुद्धा घेऊन येऊ शकतो. एवढी जागा भारी.
पाठी वळून बसायचं नाहीये. ओके, व्हेरी गुड, शाबाश. सावकाश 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 सावकाश, हळू.
जसं आता आपण मागे संगीत खुर्ची बघितली, ते तर चालू आहे, पण आता आपण पोपटी कशी बनवतात ते खास बघायला आलोय.
या शेंगांचा सीझन असतो ना, है ना? मग हे आता किती महिने हा सीझन? आता भेटतात ना सारख्या थंडीपर्यंत भेटतील ना? होळीपर्यंत. हो.
मग होळीनंतर नसतात का या शेंगा? अच्छा,
नाही, मग तेव्हा पोपटी लागत पण नाही.
हा, म्हणजे थंडीमध्येच करतात ना पोपटी?
हा हा.
हो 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 हो, कर ना बिंदास.
शेखर, चेंज करणार आहे तू
रूम आहे ना त्याच्यासमोर.
मस्त असं पोपटीचं प्रिपरेशन वगैरे करून प्रॉपर अशी सगळं जे आहे, जे इन्ग्रेडियंट्स होतं, जे सगळी सामुग्री होती, ती सगळी सामुग्री त्या मडक्यामध्ये भरून नंतर वरती त्या पाल्याने त्याला बंद करून ती आता जाणार आहे आगीमध्ये. मग शिजल्यानंतर मस्त तिच्यावर ताव मारू. तोपर्यंत ती पोपटी शिजेपर्यंत चला आपण लाईव्ह सिंगिंगकडे जाऊ.
ओके,
चेंज केलं.
लाईव्ह म्युझिक स्टार्ट होणार आहे तर. जग से लड़ जावा कि यही मेरी आरज़ू, कि तेरा ही मैं साथ दूं, तेरा बन के रहूं सदा मैं परछावा।
तू मेरी हीर मैं तेरा रांझा, करता हूँ मैं तुझसे ये वादा, तेरे बगैर ना कोई दूजा। सोनिए तू मेरी हीर मैं तेरा रांझा, करता हूँ मैं तुझसे ये जाए जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना ना तेरे जैसा यार कहाँ, कहाँ सा याराना। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे।
तर सध्या आता बार्बिक्यूचं काउंटर लागलेलं आहे.
व्हेजच घे, नॉनव्हेज नको घेऊ. व्हेज चांगलं आहे.
सध्या इथनं आपण निघून आल्यानंतर इथलं हे काउंटर इथे लागलेलं आहे आणि तिथे बार्बिक्यू चालू आहे.
हो, झालंय ना.
डायरेक्ट टाका तोंडात. <laughs>
पहिला गरम गरम
तर आपली पोपटी तयार झालेली आहे, म्हणजे शिजलेली आहे.
बघा चिकन मध्ये आतमध्ये छोट्या मडक्यामध्ये ठेवलेलं ते राहिलेलं ना लास्ट एवढा छोट्या मडक्यामध्ये.
आणि सध्या खाण्याची आतुरता आहे.
उपाशी मित्रमंडळ.
खाल्ले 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 आम्ही खाल्ले, छान आहे.
सगळं वेगळं करावं लागेल ते. बरं, बऱ्यापैकी करपलं. अर्धाच तास ठेवायचं, कळलं का रघु दादा? 40 मिनिटं म्हणजे जास्त झाली. पुढे काढ, बाजूला टाक, बाजूला घे, बाजूला घे, इथे इथे घे, बाजूला घे. हे झालंय बघ. ओके ओके, हे झालं.
ते धीरज, मडकं छोटं होतं ना ते, मडकं छोटं होतं ना ते.
कोणतं?
लास्ट वाला मडकं
अरे ह्याच्यात गेलेलं त्याची निघाली पाहिजे.
ओके.
ओके,
सालीसहित खातात का धीरज?
हा तरी चालतं.
चालतं ना?
टेस्ट भन्नाट, भन्नाट टेस्ट, भन्नाट.
वालाच्या शेंगा ना?
वालाच्या शेंगा, अंड, त्याच्यानंतर पूर्ण अख्खा लसूण,
पावट्या.
हा, पण लसूण खायला जी मजा येते ना यातला भाई.
बटाटा, त्याच्यामध्ये खूप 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 लसूण खायला मजा येते. हे लसूण थोडासा करपला ऍक्च्युली, जास्त हे झालं, पण तरी सुद्धा लसूण थोडा खराब झाला
नाही, पण ते करपला तरी आतमध्ये व्यवस्थित असेल ना?
आहे. आहे, छान आहे.
मस्त आल्या.
त्यानंच खाल्ला पहिला.
हे पण भारी झालं, शेंगा पण भारी लागतात, इवन साला सकट भारी लागतात. सध्या आता रात्रीचे 3 वाजलेले आहेत आणि पाणी पूर्ण आता किनाऱ्याच्या वरपर्यंत आलंय. कारण जेव्हा आपण संध्याकाळी जेव्हा इथे एंट्री मारलेली तेव्हा पाणी खूप आतमध्ये होतं, म्हणजे ऑलमोस्ट 1 किलोमीटरपर्यंत आतमध्ये पाणी होतं. आणि आता रात्रीचे 3 वाजलेले आहेत, पाणी फार टच व्हायला आलंय, अक्षरशः लाटा उसळतात आहेत. हा एक रात्रीचा नजारा आहे आणि तो नजारा बघण्यासाठी आम्ही खास आलेलो आहे. तर आता उद्या सकाळी बघूया पाणी परत आतमध्ये किती जात आहे ते. तर समुद्र वगैरे सगळं फिरून झाल्यानंतर आता वाजले 4 आणि आता आपण आपल्या टेंटमध्ये आता झोपायला चाललोय.
राकेशला अजिबात स्टोरी सांगायची.
बाई सगळ्यात पहिलं मला
दोघ जण इथे, एक जण इथे आणि आम्ही दोघ जण इथे. आई ग, चला आता उद्या सकाळी भेटूया. सकाळी किती वाजता आपण उठतोय काय माहित नाही, तर सकाळी भेटूया.
अरे सुगंधाचा फोन दे ना, फोन दे, फोन फोन.
तर सकाळचे आता 10:30 वाजलेले आहेत. फ्रेश वगैरे झालोय मी आणि अजून कपडे वगैरे काय चेंज नाही केले, कारण अजून विचार नाही आहे कपडे वगैरे चेंज करायचा. फ्रेश वगैरे पूर्ण झालोय आणि आता सध्या पोहे आहेत नाश्त्याला आणि जॅम आणि ब्रेड पण आहे. तर पोहे संपल्यानंतर जॅम ब्रेड पण खाऊया, दाबून नाश्ता करूया आणि मग नंतर थोडा वेळ इथे वेळ घालवून फोटो वगैरे काढून मग परत आपल्या घरच्या प्रवासाला निघूया. तर नाश्ता करून आल्यानंतर आता जाण्या अगोदर एक लास्ट ॲक्टिव्हिटी करून जाऊया, जी बैलगाडीची सवारी आहे.
चालवायची असेल तर चालवू पण शकतो आपण.
तर बैलगाडीमध्ये एक राऊंड मारूया आणि मग नंतर निघूया आवरून.
हा,
मी
तुझं बघ तू.
राहिलो ना
चढ वर, इकडे बस मध्ये.
प्रयत्न करतोय चढण्याचा.
असं कसं असं कसं मी
I I I, अरे उरळली गाडी.
पुढे पुढे सरक गणेश.
हा उरळली गाडी. चड्डी काहीतरी नाव
ढवळ्या पवळ्या.
धावळ्या पावळ्या.
ढवळ्या पवळ्या, ढवळ्या पवळ्याची जोडी
कलर पण तोच आहे ना?
हा, आणि मस्त
बरोबर.
हा, ढवळ्या आणि पवळ्या.
पैकी बैलगाडीची राईड सुरू झालेली आहे आपली.
आणि एक सुज्ञान,
MBA असणारा माणूस मस्त अशी बैलगाडी
हा
दादा
चालवतोय.
सुज्ञान सुशिक्षित माणूस बैलगाडी चालवतोय.
माणूस आज बैलगाडी चालवतो.
हा.
कांबळ्यांचा बैलगाडा.
<laughs>
आणि ज्या साईडला टर्न मारायचा ना त्या साईडचं हे जास्त वाढायचं.
आला तिकडे तो. जातील बरोबर ते. जिकडे हे करायचं.
हा,
गवळ्या आणि पवळ्या आम्हाला घेऊन चालले रानामध्ये फिरायला.
थोडं आतून चाला ना, तिथे लागेल तुला पहिला.
आमची लय वर्षांपूर्वी आमच्या आजोबा तेव्हाला गाडी होती आणि सातारा
मग सर्व आता काय झालंय, सर्व जॉबला
अरे अरे
नंतर नाही ना, नंतर शेतीसाठी बैलांची गरजच बंद झाली ना.
आहेत. हा.
चला इकडे घे.
ओढू नको जरा, ओढू.
ओढून ओढला की ब्रेक, ओढला की ब्रेक.
चल.
उडलास की ब्रेक पडायचा नाही.
हा चल सोड.
अरे आणि तू राईट साईडचं जास्त
हा तो जाणार, बरोबर जाणार.
कम्युनिकेशन बोलते गॅप आहे तुमच्यात, बोलते कम्युनिकेशन गॅप आहे.
वडलंस की राईटला टर्न मारणार. जशी ते ट्रॅक्टर आली रानांमध्ये कामं करायला तशी बैल कमी झाली.
युट्यूबवर काय काम नाही.
म्हणजे थोडं सावलीत ठेव, उभी करा.
हो, सावलीमध्ये सावलीमध्ये.
काल आपण <clears throat> थोडंसं लेट आल्यामुळे आपल्याला लो लाईटमध्ये हे पूर्ण क्लिअर बघायला मिळालं नाही, तरी दिसलं. पण काल तो नाईटचा व्ह्यू होता, आज हा डेचा व्ह्यू आहे. आणि काहीसा असा परिसर आहे. इथे काल लाईव्ह सिंगिंग चालू होतं जे आपण बघितलं. इथे पण टेंट्स आहेत, त्या साईडला पण टेंट्स आहेत. तर फायनली आता 12 वाजलेले आहेत. बैलगाडीची सफारी करून आल्यानंतर थोडा वेळ आम्ही रेस्ट केला, विश्रांती केली आणि आता निघायची वेळ झालेली आहे. तर निघता निघता इथले ओनर आहेत धीरज दादा, त्यांच्याकडनं आपण जे रेट्स वगैरे आणि अजून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्या आपण ऐकून घेऊया की रेट्स वगैरे कसे आहेत, काय आहेत ते.
पहिले तर धीरज, thank you so much, तू जी काही आमची हॉस्पिटॅलिटी केलीस किंवा आम्हाला जी काय आदरातिथ्य केलंस त्याबद्दल. तर मला एक विचारायचं आहे, इथे कोणी येऊ इच्छित असेल तर इथे येण्याचे मार्ग पहिले सांग की इथे कसं यायचं आहे. म्हणजे बाय रोड झालं, जे मी येताना दाखवलं लोकांना की वराई नाक्यावरून लेफ्ट मारून आपल्याला आतमध्ये यायचं आहे.
बरोबर.
फार सुंदर रोड आहे, हा रोड कुठेच खराब नाही आहे. आता दुसरा मार्ग सांग की जर ट्रेननी येणारं पब्लिक असेल तर त्यांनी कसं यावं.
हे ठिकाण हे मुंबईवरून खूप जवळ आहे. मुंबई, ठाणा वगैरे यांच्यासाठी खूप जवळचं ठिकाण आहे. म्हणजे जर दादर, अंधेरी, बोरिवली इथून येणारी मंडळी आहेत ना, त्यांना यायचं असेल तर डहाणू लोकल पकडायची.
अच्छा,
डहाणूला येणारी डहाणू लोकल पकडली तर बोरिवलीवरून सफाळा स्टेशनला येण्यासाठी फक्त पाऊण तास लागतो.
ओके.
म्हणजे बोरिवलीवरून पाऊण तासामध्ये सफाळा स्टेशन आणि सफाळा स्टेशनवरून तुम्ही ऑटो डमडम पकडल्यानंतर 15 मिनिटामध्ये इथे. म्हणजे बोरिवलीवरून येस, बोरिवलीवरून निघणारा माणूस हा इथे सव्वा तासामध्ये इथे पोचतो.
मग त्यांना अधिरा सांगितलं की इथे येऊन सोडतात. हां, इथे पोचतो. अच्छा.
सेम तेच तर सगळ्या चर्चगेटवरून लोकल सुटतात आणि काही लोकल ज्या विरारवरून सुटतात. मग तुम्ही चर्चगेटवरून विरार लोकल पकडली आणि विरारवरून मग डहाणू लोकल पकडायची आणि सफाळा स्टेशनला उतरल्यानंतर बसेस आहेत, डमडम आहेत, त्यांना adhira beach camping सांगितल्यानंतर ते इथे सोडतात.
डहाणू.
फक्त 11 किलोमीटर स्टेशनवरून आहे. एक 300 रुपये डमडमची जर पूर्ण तुम्ही एक केली तर 300 रुपये, नाहीतर शेअरिंग असेल तर 30 रुपये
हो, पूर्ण घेतली ग्रुपला.
शेअरिंगला घेतात.
ओके. हे झालं आता येण्याबाबतीत, इथे कसं यायचं त्याबद्दल. त्यानंतर इथे जर यायचं असेल तर इथले जे आपले रेट्स आहेत ते कसे आहेत आणि इथे काही रिस्ट्रिक्शन्स आहेत का, की काय एज ग्रुप, एज लिमिटेशन्स आहेत का किंवा अशा काही गोष्टी आहेत का?
नाही, एज लिमिटेशन वगैरे असं काय नाही आहे.
हां.
आपण म्हणजे अंडर 20, अंडर 5चे सुद्धा इथे मंडळी आलेले आहेत आणि 50+, 60, 70, आज जसे 80 इयर्सचे होते त्यांनासुद्धा कम्फर्ट फील होतं इथे, असं काय नाही आहे.
हां हां. 80 इयर्सचे होते. हां.
आणि रेटचं सांगायचं तर हे आपलं जे कॅम्पिंग आहे हे विकेंडलाच असतं.
शनिवार रविवार फक्त.
हो, शनिवार रविवार असतं. ह्याच्यामध्ये 1,500 रुपये पर पर्सन आपण घेतो. त्याच्यामध्ये सुरुवातीला 3 वाजता चेक इन आहे. 3 वाजता चेक इन झाल्यानंतर welcome drink असतं. Welcome drink झाल्यानंतर तुम्ही इंडोअर गेम, आउटडोअर गेम आहेत, फुटबॉल, व्हॉलीबॉल, क्रिकेट आहे, लुडो आहे इथे, ते घेऊन तुम्ही बीचवर जाऊ शकता.
बोलवा.
आणि त्यानंतर 5:45 वाजता इथे इव्हिनिंग स्नॅक्स म्हणजे ब्रेकफास्ट स्टार्ट होतो. तो असतो चुलीवरची मिसळ, म्हणजे टोटल फूड हे चुलीवरचंच आहे.
मिसळ.
तर एक मिसळपाव हा संध्याकाळी आणि चहा कॉफी.
हां.
हे झाल्यानंतर 8 वाजता लाईव्ह म्युझिक स्टार्ट होते आणि लाईव्ह म्युझिकच्या जोडीला बार्बिक्यू असतं.
बार्बेक्यू. हो.
बार्बिक्यू हे आम्ही सांगतो लिमिटेड आहे असं, पण ते तुम्ही आज बघितलं असेल काल, बार्बिक्यू आहे आम्ही 2 वेळा 3 वेळा देतो.
<laughs> अनुभवला.
आणि त्यानंतर ती लाईव्ह म्युझिक ही 10 वाजेपर्यंत लाईव्ह म्युझिक चालते. 9:30 ते 9:45च्या दरम्यानमध्ये डिनर स्टार्ट होते.
हां.
डिनरला तवा फ्राय चिकन, ग्रेव्ही चिकन, तांदळाच्या भाकऱ्या असतात, फिश फ्राय हे आमच्याकडून कॉम्प्लिमेंटरी असतं, पण तरीसुद्धा ते सुद्धा पुरेसं होतं.
ओके.
व्हेजवाल्यांना सुद्धा मटर पनीरची भाजी, 2 प्रकारच्या भाज्या, कोथिंबीर वडी, भजी, पापड, सलाड वगैरे हे असतं. आणि त्यानंतर मग DJ night असतो. कॅम्पफायरवरती DJ night झाल्यानंतर कॅम्पफायर लावून आणि जॅमिंग असतं, गिटारिस्ट वगैरे सगळे मंडळी बसतात, बीचवर जातात, बीचवर बसतात. आणि झोपण्यासाठी टेंट हे तुम्ही बघितले, आतमध्ये गाद्या असतात झोपण्यासाठी कम्फर्टेबल.
हो.
आणि सकाळी उठल्यानंतर 2 प्रकारचा नाश्ता असतो, त्याच्यामध्ये ब्रेड जाम आणि पोहे असतात.
पोहे.
आणि आंघोळ तुम्हाला करायची असेल तर गरम पाणी असते चुलीवरचं. आणि त्यानंतर 10 वाजता एक बैलगाडी येते आणि ती बैलगाडीचा एक छानसा अनुभव तुम्ही घ्यायचा. आणि मग 11 वाजता चेकआउट होतात, 11 वाजता होतात, म्हणजे एक टायमिंग आहे 11चं, पण आम्ही कोणाला असं सांगत नाही. आता टायमिंग आता झालेला आहे 12 वाजून
12.
12.
गेले, पण आज एवढी मंडळी अजूनपर्यंत आहेत. आम्ही कोणाला सांगत नाही 11 झालेला आहे तुम्ही निघा. ज्यांना जेव्हा निघायचं तेव्हा ते निघतात, बीचवर जातात.
हेच तर घरचा फील आहे ना, की इथे लोक निवांत बसतात, निवांत सगळ्या गोष्टी करतात. तर thank you so much Dheeraj, खूप छान असा आम्हाला इथे अनुभव आला. खूप लोक सगळी खुश होती, आम्ही फार धमाल केली. असेच आम्ही येत राहू वारंवार, तुला त्रास देत राहू.
Thank you, thank you.
तर आता आपण सगळ्या गोष्टी करून निघालेलो आहे. धीरजदादांची पण आपण बोललोय.
सगळं झालंय, त्यांनी पूर्ण सांगितलंय की किती रुपये लागतात, काय होतं, इथला चार्ज काय वगैरे, कसं कसं काय असतं, ॲक्टिव्हिटीज वगैरे काय. आणि आम्ही तिघंजणं आता गाडीतनं जाणार आहे. आणि हे जे दोघं काल आलेले बाईकवरनं रायडर.
उन्हातानाचे.
तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केलं तर ज्यावेळेस पहिला व्हिडिओ येईल त्यावेळेस पहिला व्हिडिओ तर तुम्हाला दिसेल. तोपर्यंत भेटूया एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.
Extreme level.
Bye bye.
पिलं की.